Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व मस्त असतील, मजेत असतील. तर इथं आता आम्ही खेळणार होतो खेळ पिलोचा, जो आपण पिलो नाही का फेकतो आणि सॉन्ग थांबवतो, तो खेळ आम्ही इथं खेळणार होतो. आणि तुम्ही म्हणता लाईट का ऑफ केली आहे, मग तू व्हिडिओ शूट का केले आहे, कोणाचे चेहरेच दिसत नाही आहेत. तर कसे सर्व नवीन पर्सन होते, सगळेजण आपल्या व्हिडिओ कॉलवर बघत होते आणि म्हणून मग लाईट ऑफ केली होती. आणि थोडी जरी ॲक्टिंग केली तरी पण असं काही वाटत नव्हतं, तिथल्या तिथं दिसत होता. तर आता मी हारले आणि मग मी बऱ्याच जवळजवळ पाच सहा दहा पंधरा पर्सन हारले, त्याच्यानंतर मी हारले. मग मला म्हणले की तुम्ही रील्स काढायची, तर मग मी तर रील्स काढत होते, पण मी गाणं स्टॉप केले, प्लीज सॉरी, कारण की मी गाणं चालू ठेवलं असतं तर तुम्हाला माझा व्हिडिओ कॉपीराईट पडला असता, म्हणून मग मला काही तुम्हाला ते गाणं दाखवता आलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे खूप सारा एन्जॉय केला, खूप सारं नवीन नवीन लर्निंग घेतलं. आणि इथं पण आता एक एक सर आहे, ते डान्स करत होते, त्यांना डान्स करायला लावला होता. तर मला दिसत आहे ते कसे नाचत आहेत, पण अंधार अंधार असल्यामुळे एवढं काही क्लिअर दिसत नाही आहे, पण थोडं का होईना दिसत आहे. तर खूप छान एन्जॉय केला आणि एन्जॉय करण्या करत करतच आम्ही खूप छान लर्निंग पण घेतलं. सरांनी खूप छान आम्हाला सा मार्गदर्शन पण दिलं की तुम्ही कसा बिझनेस ग्रो करू शकता आणि त्याविषयी पण मला बोलायचं आहे. तर मी फार्मसी सोडून हे जॉईन केलेलं आहे. तर फार्मसी मी काय सोडलेलं नाही आहे पूर्णच बाबा की आता त्याला काय डिस्चार्जेस देऊन टाकलेलं आहे, असं अजिबात केलेलं नाही आहे. जोपर्यंत लायसन येत नाही तोपर्यंत ह्याच्यात मला ग्रोथ घ्यायची आहे आणि मी फुल टाईम देत आहे.
फ्रेंड्स, तर आता मी उठलेले आहे, पाचलाच उठले आणि रात्री आम्हाला झोपायला दोन वाजले. आता पाचला परत उठले, अलाराम पण लावलेला आणि जाग पण आली, मग अलाराम टाकला बंद करून आणि आता आलेले इकडं बाहेर टेरेस गॅलरी म्हणा तिथं आलेली आहे. खूप छान अशी थंड हवा सुटलेली, खूप छान वाटतं, खूप छान वाटतंय. टोपी काढते, खरंच एक नंबर वाटतंय. आणि जागा म्हणजे नाही का आपल्या रुटीन आहे, मग कशाला ना चेंज करायचे. आणि ते किती पण उशिरा झोपले ना घरी पण मला असं, मी लवकरच झोपते घरी शक्यतो, आणि लवकर झोपले ना तरी पण अशी झोप लागत नाही लवकर, थोडासा उशीर होतोच, पण जाग काही ह्या टायमालाच येते. म्हणलं चला आपण पण आलेलो आहे तर मग रुटीन कशाला चेंज करायचं. गार हवा सुटली का थंडी वाजते. आणि अशी पण मी मॉर्निंग वॉकला जाते, तुम्हाला तर माहितीच आहे सर्वांना. ते छान होते, पण आपल्या इकडलं वातावरण आणि इथलं वातावरण खूप वेगळं आहे, खूप म्हणजे वेगळं. अशी तिथे ना असे डोंगर आहेत ना, सगळे डोंगर भाग आहेत, असं फ्रेश हवा येते, फ्रेश एकदम थंड. रात्रीपासून सुटली, रात्रीपासून वातावरण झालं, एवढा एन्जॉय केला. आता सध्या सगळे झोपलेले, सगळे, आणि सगळ्यांना उशीर झाला होता झोपायला.
सगळे झोपले, तुम्हाला दाखवलं असतं पण पूर्ण लाईट ऑफ आहेत म्हणून काय दाखवत नाही आहे. म्हणजे चला तुम्हाला पण बाहेरचं दाखवा कसं आहे काय आहे. छान वाटतंय, पण खूप छान वाटतंय. चांदण्या दिसतात ते बाबा, किती दिवसातून चांदण्या बघितल्या ते. बाहेर पण अंधारच आहे, वारं सुटलेले, पूर्ण चांदण्यात टेरेस.
ह्याच्यातच फुल टाईम देत देत मी ते पण करणार आहे, ते थांबवणार नाही आहे. आणि मी नेमकं काय आहे काय नाही सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर करणार आहेत, कारण का बऱ्याच जणांना गोष्टी क्लिअर नाही येते, ते मी बऱ्याच जणांना गोष्टी क्लिअर करणार आहेत. तर इथं आता मी वॉक पण करत होते. मी साडेपाच वाजता उठले. माझ्या रोजच्या टायमाला आम्हाला झोपायला उशीर झाला होता, दोन वाजले होते I think, दोनच वाजले होते आणि झोपायला उशीर झाला होता. पण आपलं कसं जे रुटीन असतं ना, आपण किती पण वाजता झोपा, आपल्याला त्या टायमाला जाग येणार म्हणजे येणारच. तर मग मी उठले, मला झोपच येत नव्हती. तर म्हणलं चला की आपण बा नाही का आतमध्ये रूममध्ये बसून काय करणार आहे ना, तर मग म्हणलं चला आपलं वॉक पण होईल आणि बाहेरचं जे दृश्य आहे ते पण तुम्हाला दाखवलं जाईल. पण कसं अंधार असल्यामुळे जास्त काही शूट करता आलेलं नाही आहे मला, पण मी वॉक करत होते. आणि अशा प्रकारे मी माझं तिथं पण रुटीन थांबवलेलं नाही आहे, चालूच ठेवलं. कारण की आपण एखाद्या गोष्टीमुळं डिस्टर्ब पण नाही व्हायचं आणि एखाद्या गोष्टीमुळं आपलं जे रुटीन आहे रोजचं ते पण नाही थांबलं पाहिजे. हां ठीक आहे, तुम्ही आजारी असताना त्या दिवशी ठीक आहे की नाही केलं पाहिजे. तर मी पण दोन दिवस आजारी होते म्हणून माझे व्हिडिओ काही आलेले नाही आहे. ते एक काल आला ना नसंभव होते, कालच नव्हता, परवा मी टाकला होता व्हिडिओ. तर बऱ्याच जणांनी मला खूप छान पॉझिटिव्ह कमेंट्स पण केल्या की प्रीती तू म्हणजे नाही का पॉझिटिव्ह ह्यानी कर, ल लक्ष देऊन कर, कारण की काय काय गोष्टी अशा आहेत. तर हो, बऱ्याच जणांचा हा गैरसमज आहे की आपण पहिल्यांदा फसलो जातो म्हणून जी आपल्याला दुसरी संधी येते त्याच्यावर आपण जरा विश्वास ठेवायला डगमगतो. पण एखाद्या वेळेस आपण जर विश्वास नाही ठेवला तर त्या विश्वास तर ती संधी आपल्या हातातून जाऊ शकते. म्हणून एकदा परत विश्वास ठेवून बघितला पाहिजे की बाबा की चला एकदा असं झालं म्हणलं दुसऱ्या वेळेस तर असं होणार नाही आहे. सारख्या सारख्या त्याच गोष्टी निगेटिव्ह गोष्टी होत नसतात, म्हणून आपण विश्वास ठेवून पाहायलाच पाहिजे, जसं की आता मी ठेवलेला आहे. करत आहे, खूप डेव्हलप होत आहे, लर्निंग भेटत आहे, पूर्ण स्किल आपलं सुधारत आहे तिथून. अजून आपल्याला काय पाहिजे? तर ते सर्व झोपलेले आहेत, हॉलमध्ये पण झोपलेले आहेत, काय बेडमध्ये झोपले, सर्व जिथं जागा भेटेल तिथं झोपून गेलेले आहेत आणि खूप सारा एन्जॉय केला की असं नाही की आम्हाला हेच जागा पाहिजे म्हणून. जशी की आपली सर्व फॅमिली आहे, सर्व मेंबर असे एकमेकांबरोबर रिॲक्ट करत होते आणि खूप छान एकमेकांना रिस्पेक्ट देत होते. सर मॅमशिवाय कोण बोलत नव्हतं. छोटं जरी असलं तरी सर मॅमच बोलायचं, कारण की बिझनेसमध्ये ते ट्रिक आहे. तर तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकता, एवढं सुंदर एवढं फ्रेश वातावरण होतं ना, खूप छान त्या वातावरणाचा आनंद घेतला. आणि तुम्हाला पण कसं वाटलं मला व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि छान छान रिप्लाय करा, मी रिप्लायला नक्की आन्सर देईल. आणि बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स येत आहेत की प्रीती आम्हाला पण जॉईन करायचं आहे, आम्हाला पण काय बिझनेस तो पाहायचा आहे. तर मी इन्स्टाची लिंक दिलेली आहे, तुम्ही मला इन्स्टावर येऊन कॉल करू शकता किंवा एस एम एस करू शकता. मी तुम्हाला माझा पर्सनल पर्सनल नंबर देईन, कारण काय जे इंटरेस्टेड आहेत ना पर्सन की त्यांच्यासाठीच आहे. जर मी यूट्यूबवर दिले तर कोणी पण मला कॉल करेन आणि कोणी पण मला त्रास देईल, म्हणून मी यूट्यूबवर नंबर देऊ शकत नाही आहे. त्यासाठी तुम्हाला मी म्हणत असते की मला इन्स्टावर येऊन भेटा. जे तुमचे काय प्रश्न असतील ते आपण कमेंट्सद्वारे क्लिअर गोष्टी करू शकत नाहीत. जर आपण एकामेकांशी बोललो, तुम्हाला जे प्रश्न आहेत ते मी तुम्हाला डायरेक्ट कॉलवर बोलले तर त्या गोष्टी सर्व क्लिअर होणार आहेत. म्हणून तुम्ही मला नक्की इन्स्टाला येऊन फॉलो करा.
इथं बघा सर्व खेळण्यासाठी आहे. त्याला काय म्हणतात तुम्ही सांगा मला, मला काय आठवत नाही याला काय म्हणतात ते. इथे टेनिस बघ बॉल खेळायचं. आणि इथं आहे कॅरम. कॅरमच्या काय पूर्ण कवड्या दिसत नाहीत, थोड्याशाच आहेत. माझं सर्व आवरले, आता आम्हाला निघावं लागेल.